तर सर्व लाडक्या बहिणीसाठी मोठी अपडेट, मोठी बातमी, लाडक्या बहिणींचे पैसे परत घेणे सुरू झाले आहे. महाराष्ट्र शासनातर्फे लाडक्या बहिणीसाठी मोठा धक्का. निवडणुकीआधी शासनाने सांगितले होते की आम्ही पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये देऊ, मात्र आता निवडणुका संपल्या आणि एकदमच निवडणुकीच्या नंतर सरकारने एक प्रकारे लाडक्या बहिणींना मोठा धक्का दिला असून पाच महिन्याचे एकूण सात हजार पाचशे रुपये सरकारने परत घेतले असून या संदर्भात आता एकदमच लाडक्या बहिणीसाठी हे आश्चर्याचा धक्का इथं मानला जात आहे. जे नवीन निकष लावले त्याच्यानुसार अर्जाच्या पडताळणीनंतर जे नवीन निकष आहेत त्यामध्ये जर कोणी इथं महिला अपात्र जर त्या कारणावास्तव होत असेल तर त्याचे सर्व मागील पाच महिन्याचे एकूण इथं साडेसात हजार रुपये सरकार इथं जमा करणे इथं त्यांनी आता काम सुरू केले असून बरेच दिवसापासून या संदर्भामध्ये चर्चा रंगली होती की अपात्र महिलांचं काय होणार, मात्र निवडणुकीआधी शासनाने जे सांगितले ते त्यानंतर मात्र इथं आता वेगळं चित्र आपल्याला दिसत आहे. तर काय निकष आहे, अडीच लाखावरील उत्पन्न असणाऱ्यांना इथं लाभ मिळणार नाही. याआधी असं सांगितण्यात आले होते की अडीच लाखापर्यंत जी उत्पन्नाची जी मर्यादा आहे यामध्ये आम्ही शिथिल दिलेली आहे असून तो काही इथं मुद्दा राहणार नाही असे सांगितले होते. मात्र आता अडीच लाखावरील उत्पन्न असणाऱ्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही इथं आता असं स्पष्टपणे सांगितण्यात आलेलं आहे. म्हणजे ज्यांचं उत्पन्नाचा दाखला ज्यांनी ज्यांनी अडीच लाखापेक्षा जास्त जोडला असेल, ज्यावेळेस आपण फॉर्म भरला होता त्यांना आता योजनेपासून इथं वंचित राहावं लागेल. अनेक जिल्ह्यापासून तक्रारी आल्या आहे, तर खास करून धुळे, जळगाव, वर्धा, गडचिरोली, पालघरमध्ये मोठ्या प्रमाणात तक्रारी आल्या आहे असं जिल्हा प्रशासनाचं इथं सांगण्यात आलेलं असून या संदर्भात दोन दिवसाआधी कॅबिनेट मंत्रिमंडळाची जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय घेण्यात आला आणि त्यामध्ये हा मुद्दा रेटून धरला होता की बरेच जिल्ह्यामधून तक्रारी आली आहे की जिल्हा प्रशासनाने सुद्धा ही तक्रार दिली आहे की आमच्याकडे काही बोगस अर्ज आले आहे किंवा यामध्ये एकापेक्षा अधिक खाते असणारे काही लाडक्या बहिणींचे अर्ज आहे. अनेक गोष्टी आहेत ज्या तिथं कॅबिनेटमध्ये इथं मांडण्यात आलेल्या आहे आणि अशा प्रकारामध्ये आता लाडक्या बहिणींना इथं या योजनेपासून मुकावं लागेल, वंचित राहावं लागेल. सात हजार पाचशे रुपये पाच पाच महिन्याचे पैसे इथं सरकार परत घेत आहे. आता या संदर्भामध्ये लाडक्या बहिणीसाठी ही एक फार मोठी अपडेट आहे. खास करून धुळे, जळगाव, वर्धा, गडचिरोली, पालघरमध्ये ज्या मोठ्या प्रमाणात तक्रारी आढळून आल्या आहेत या जिल्ह्यातल्या महिलांचे पैसे परत घेणे आता सुरू झाले आहे. धुळे जिल्ह्यातील एका महिलेचे सात हजार पाचशे रुपये परत घेण्यात आलेले आहे. ही बातमी वाऱ्यासारखी पसरलेली असून लाडक्या बहिणीसाठी एक मोठा धक्का इथे मानला जात आहे. या संदर्भामध्ये अजून काय सांगितण्यात आलेलं आहे की ज्यांच्याकडे कार आहे, आता ज्या कुटुंबामध्ये फोर व्हीलर कार असेल तर त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. याआधी या योजनेमध्ये कार असलेल्यांसुद्धा प्राधान्य देण्यात आलं, त्यांनासुद्धा पैसे इथं भेटले. परंतु जर आपल्या घरामध्ये आपल्या कुटुंबामध्ये फोर व्हीलर कार असेल तर आपल्याला या योजनेचा लाभ मिळणार नाही. सोबतच इथं शे जे शेतकरी बांधव आहे, जे नमो शेतकरी योजनेचा लाभ घेतात त्यांच्यासाठी सुद्धा एक महत्त्वाची अपडेट आहे. वीस लाख शेतकरी महिला ज्यांना इथं नमो शेतकरीचा जो हप्ता मिळतो त्यांना नाही का जे वीस लाख आहेत ते सुद्धा इथं वंचित राहणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही गेम चेंजर ठरली आहे, सगळ्यांनाच माहीत आहे. विधानसभा निवडणुकीआधी महायुती सरकारला इथं जे यश मिळालं त्यामागचं कारण होतं महायुतीचं तर की लाडक्या बहिणींना त्यांनी पंधराशेच्या ऐवजी आम्ही एकवीसशे रुपये देऊ असं इथं जाहीरपणे सांगितलं होतं, परंतु तसं आता इथं दिसत नाही आहे. लाडकी बहीण योजनेचे जे लाभार्थी आहे त्यामध्ये वीस लाख शेतकरी, बघा वीस लाख शेतकरी महिला आहे, तर वीस लाख शेतकरी जे महिला आहे त्या संपूर्ण नमो शेतकरी योजनेचा लाभ घेतात. आता त्यांना वर्षाला अठरा हजार रुपये जे मिळणार आहेत ते त्याऐवजी आता त्यांना त्यामध्ये नाही का एकूण सहा हजार रुपये कापले जाणार आहे. यामध्ये म्हणजे अर्थातच जर आपण लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असाल आणि नमो शेतकरी योजनेचा सुद्धा जर आपण लाभ घेत असाल तर या अंतर्गत नमो शेतकरी योजनामध्ये आपल्याला जे एकूण अठरा हजार रुपये येणार होते त्यामध्ये आता सहा हजार रुपये आपले कपात होणार आहे. म्हणजेच वीस लाख शेतकरी महिला ज्या की लाडकी बहीण योजनेचा सुद्धा लाभ घेतात आणिच नमो शेतकरी योजनेचा सुद्धा लाभ घेतात त्यांना आता इथं कुठंतरी या योजनेचा एक प्रकारे चांगला फटका मिळाला आहे. तर लाडक्या बहिणीसाठी ही एक फार मोठी इथं अपडेट आलेली आहे. कारण जर आपण नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत असाल आणि लाडकी बहीण योजनेचा सुद्धा लाभ घेत असाल तर आपल्याला एकूण सहा हजार रुपयाचा इथं फटका इथं बसलेला आहे, आपल्याला इथं दिसत आहे. निवडणुकीआधी शासनाने नमो शेतकरी योजनेमध्ये बारा हजाराच्या ऐवजी आम्ही अठरा हजार देऊ असे सुद्धा सांगितण्यात आले होते. यामध्ये सुद्धा आता सहा हजार रुपये कमी देणार आहे. सोबतच पंधराशेच्या ऐवजी आम्ही एकवीसशे रुपये देऊ, त्या एकवीसशेच्या जागेवर आता इथे काही लाभार्थ्यांना एकूण पंधराशे सुद्धा गमावे लागणार आहे. तर ही एक अत्यंत मोठी धक्कादायक बातमी इथं लाडक्या बहिणीसाठी आहे. या संदर्भात आपले काय मत आहे आपण व्यक्त करू शकता. भेटूया एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.